श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. देवाचा दिव्य पवित्र संदेश जर तुमच्यापुढे आला आहे आणि तुम्ही हा ऐकण्यासाठी घेतला आहे तर हा संपूर्ण ऐकावा, चुकूनही अर्धवट सोडू नका, कारण खूप काही आशीर्वाद घेऊन तुमच्यापर्यंत देवानेच हा संदेश पाठवला आहे. देवाची आज्ञा मानून जे कोणी याचा स्वीकार करतील त्यांना या चोवीस तासात एक आनंदाची बातमी मिळेल, ज्यामुळे त्यांच्या जीवनातील काहीतरी कलह दूर होतील, काही क्लेश दूर होतील, त्यांचे एखादे कार्य पूर्ण होईल आणि त्यांना सुखाचे आनंदाचे दिवस येतील. जर तुम्ही दैवी शक्तीवर, या ब्रह्मांडाच्या शक्तीवर आणि स्वामी शक्तीवर विश्वास करत असाल तर माझा देव महान लिहायला विसरू नका. स्वामी माऊली आणि मंगलमूर्ती तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, अपेक्षा पूर्ण करोत. इथून पुढे तुम्हाला खूप काही त्रासाचा सामना करावा लागणार नाही. माझ्या प्रिय बाळा, मला माहीत आहे की तुझ्या वेदना या क्षणाला काही प्रमाणात वाढलेल्या आहेत. तुम्ही काही विचार करत आहात, ज्या गोष्टी आजपर्यंत तुमच्या मनावर काही वाईट परिणाम करून गेलेले आहेत, कोणी तुमचे मन दुखावलेले आहेत, तुम्हाला त्याबद्दल खेद वाटत आहे की तुमचे मन कुणीतरी दुखावले आहे. पण आज देव तुमच्यासाठी भरपूर आशीर्वाद घेऊन आले आहेत. जर तुम्ही या क्षणाला बाप्पाचा, स्वामींचा हा संदेश ऐकत आहात तर तुमच्या जीवनातून ते क्लेश आणि संघर्ष संपविणारा हा संदेश ठरेल. तुम्ही फक्त याला ऐकत राहा. देव म्हणतात, तुझ्या बाजूने मी कार्य करत आहे. जेव्हा तुला असे वाटेल की तू एकटा पडला आहेस, त्या क्षणाला मला हाका मार. मी तुला त्या क्षणाला ते सर्व काही देईल जे तुला हवे आहे. देव म्हणतात, फक्त काळजीत आणि चिंतेत वेळ घालवू नको, कारण वारंवार सांगूनही तू तेच परत परत करत आहेस. माझ्या प्रिय बाळा, जर तुला माझे आशीर्वाद हवे आहेत तर त्या सर्व काही नकारात्मक ऊर्जेला सोडून तुला पुढे जावे लागेल. पुढे तुझ्यासाठी खूप काही आनंद जागोजागी ठेवलेला आहे. माझे देवदूत तुझ्यासाठी कार्य करत आहेत. जेव्हा तुम्ही हार मानू लागता तेव्हा नकारात्मक ऊर्जा पुढे येते आणि तुमच्या मनात शिरून अनेक नकारात्मक विचार तुम्हाला प्रदान करते. त्याऐवजी त्या क्षणाला तुम्हाला फक्त देवाचे ध्यान, चिंतनच तुम्हाला त्या गोष्टीतून बाहेर काढू शकते.
जर तुम्ही देवाचे नाम घेत असाल तर या क्षणापासून तुमची ऊर्जा वाढवल्या जाईल, ती सकारात्मक होईल आणि तुम्ही अगदी प्रसन्नतेने आनंदी राहाल. देव म्हणतात, काळजी करू नका, कारण मी सतत तुम्हाला त्याच मार्गावर नेण्याच्या प्रयत्नात आहे जिथे तुमचे सुख, समाधान आणि आनंद आहेत. जर तुम्ही त्या मार्गावर चालण्यासाठी तयार असाल तर आता या क्षणी माझा हात धरा आणि पुढे या. मी तुम्हाला त्या ठिकाणी नेऊ इच्छितो ज्या ठिकाणी तुमचा आनंद आहे. तुम्हाला ते सर्व काही अधिकार हवे आहेत, मग तुम्हाला तेही दिल्या जातील. तुम्हाला मोठ्या यशाची हमी पाहिजे तर तीही दिल्या जाईल, पण तुम्ही पाऊले टाकली पाहिजे, तुम्ही ते कर्म केले पाहिजे. देव म्हणतात, हार मानून बसू नका, कारण पुढील काळात तुम्ही मोठे यश गाठण्यासाठी तयार केल्या जात आहात. म्हणून आज जो काही संघर्ष घडत आहे त्यावर विचार न करता पुढील खूप मोठ्या आशेने पुढे जा, कारण देव तुमच्यासाठी पुढील मार्गावर खूप काही आनंद ठेवत आहेत. तो जर तुम्हाला प्राप्त करायचा आहे तर तुम्हाला पावले उचलावी लागतील, काही निर्णय घ्यावे लागतील, स्वतः पुढे जावे लागेल. देव तुम्हाला मदत करत आहे. देवाची मदत प्रत्येक क्षणाला तुम्हाला आहे याचा अनुभव तुम्ही या चोवीस तासात घेणार आहात. बाळा, मी तुझ्यासाठी ते सर्व काही करणार आहे ज्याची तुला अपेक्षा आहे, आशा आहे. तुझा इच्छा पूर्ण करणारा हा संदेश तुला ज्या क्षणाला प्राप्त झाला त्या क्षणापासून तू निश्चित मनात धर की तुझी मोठी इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद आणि एक त्यासह आनंदाची बातमी तुला दिल्या जाणार आहे. हा संदेश जो दिव्य आहे, पवित्र आहे आणि तेजस्वी आहे, तो फक्त त्या माझ्या प्रिय बाळांपर्यंतच पोहोचणार आहेत जे काही इतरांसारखे नाहीत, जे फक्त देवाचे नाव आपले कार्य साधण्यासाठी घेतात. हा संदेश फक्त त्यांच्यापर्यंतच पोहोचवल्या जाणार आहे जे देवावर नितांत श्रद्धा आणि मनात ती खूप काही आशा ठेवत आहेत, कारण देव त्यांची आशा पूर्ण करणारे आशीर्वाद त्यांच्या मार्गात पाठवत आहेत. जर बाळा तुझ्या मनात त्या आशा आहेत तर मी त्या पूर्ण करण्यासाठी तुला आशीर्वादित करायसाठी आलो आहे. चमत्कार घडतील, फक्त निश्चिंत राहा आणि माझी कृपा प्राप्त करण्यासाठी माझे नामस्मरण करा. जेव्हा तुम्ही नामस्मरण कराल तेव्हा तुम्ही चमत्कार आकर्षित कराल. जे देवाकडे येतात, चांगले कर्म करतात आणि आपल्या कर्मात आलेले ते सर्व काही स्वेच्छेने स्वीकार करतात, कारण ते सर्व काही देवाकडून तुम्हाला प्राप्त होते.
एखाद्या नात्याकडून तुम्हाला जर त्रास होत असेल तर तुम्ही ती विनंती करू शकता, कारण देव ती मान्य करतील आणि त्या नात्याला सुधारण्यासाठी ते आशीर्वादही प्रदान करतील. त्यामुळे त्या नात्यातील ते खूप काही दुरावलेले संबंध ते गोडीत आनंदात बदलतील. देव म्हणतात, परिस्थिती बदलणार आहे, खूप काही निराश होऊ नका, कारण आशेचा किरण घेऊन आलेला हा संदेश तुमच्या भाग्यात तो मोठा चमत्कार घडवून आणू शकतो, ज्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या माझ्या अभय वचनावर ज्यांचा कुणाचा विश्वास आहे त्यांनी ते सर्व काही स्वीकार करावे जे तुम्हाला प्राप्त आहे. तुम्हाला मोठी संधी प्राप्त होताच तुम्ही तुमच्या आयुष्यातील त्या सर्व काही दुःखद घटना विसरून जाल आणि आनंदित व्हाल, कारण मी तुमच्यासाठी मोठा आनंद तयार करत आहे. जर तुम्ही तो स्वीकारण्यास तयार असाल तर होय देवा असे टाईप करा. देव म्हणतात, जर तुझ्या जीवनातून काही काढून टाकायचे आहे तर ते मला माहीत आहे की तुझ्या आयुष्यातून जीवनातून काय काढून टाकायचे आहे आणि तुला काय या क्षणाला हवे आहे ते देखील तुझा देव जाणतो आणि ते तुला देण्यासाठीच आज या संदेशाची योजना करण्यात आली आहे. बाळा, तू कधीही एकटा नव्हतास, नाही कधी एकटा राहशील. त्याच्या भीतीत, भयात आणि शंकेत राहू नकोस. तुझ्या मनातील भय, भीती, शंका पुसून काढण्यासाठी मी हा संदेश देत आहे. पुढील काही काळात तुम्ही इतका आनंद प्राप्त कराल, तुमचे सहकुटुंब तुम्ही आनंदित असाल, कारण तुमच्या जीवनातून ते क्लेश, दुःख आणि कलह बाहेर काढून टाकणारे आशीर्वाद मी देत आहे. तुम्हाला पुढील काळात सुख, संपन्नता आणि वैभवतेचा आशीर्वाद प्राप्त होत आहे, कारण तुमच्या कर्मांना गती देण्यात येत आहे, जी काही तुम्हाला प्रगतीच्या दिशेने घेऊन जाईल. निश्चिंत राहा, कारण देवाचे आशीर्वाद त्यांच्यासाठी आहे जे देवाचे प्रिय बाळ आहेत. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. तुम्ही भाग्यशाली बाळ आहात, म्हणूनच हा संदेश तुम्ही स्वीकार केला आहे. तुमच्या भाग्यात तो चमत्कार घडो ज्याची तुम्हाला इच्छा अपेक्षा आहे. देव तुमच्यासाठी कल्याणकारी आशीर्वाद देऊन ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.